वारी उपक्रमांची पुस्तकाचे मान्यवरांचे हस्ते प्रकाशन. शिक्षक, शिक्षिका, शिक्षणप्रेमीची मोठ्या प्रमाणात उपस्थिती. Raigad O V News. आदर्श शिक्षिका तथा लेखिका शर्मिला महेंद्र गावंड यांच्या वारी उपक्रमांची या पुस्तकाचे सर्वत्र कौतुक. उरण, दिनांक पंचवीस, विठ्ठल ममताबादे. ज्यांच्या शैक्षणिक उपक्रमांची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली, ज्यांनी शाळेत तीनशे पन्नासहून वेगवेगळे नवनवीन उपक्रम शाळेत राबवून विद्यार्थ्यांना क्रियाशील केले व ज्यांना शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल ज्यांना अनेक राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले, असे शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श शिक्षिका शर्मिला महेंद्र गावंडे यांनी स्वतः शाळेत राबविलेल्या उपक्रमांवर आधारित वारी उपक्रमांची हे पुस्तक लिहिले असून हे पुस्तक सर्व शिक्षकांसाठी, नवनवीन उपक्रमांसाठी राबविणाऱ्या शिक्षकांसाठी आदर्श व प्रेरणादायी असे मार्गदर्शक पुस्तक आहे. प्रत्येकाने हे पुस्तक वाचावे व नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालावे. प्रत्येक शाळेत हे पुस्तक पोहोचले पाहिजे, असे मत ज्येष्ठ साहित्यिक तथा महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य प्राध्यापक एल बी पाटील यांनी व्यक्त केले. आदर्श शिक्षिका शर्मिला महेंद्र गावंडे यांनी लिहिलेल्या वारी उपक्रमांची या पुस्तकाचे प्रकाशन पंचरत्न इंग्लिश मीडियम स्कूल, पिरकोन, तालुका उरण येथे करण्यात आले होते. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले एल बी पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षक विद्यार्थी यांचे नाते कसे असावे, शिक्षकांनी कशा प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवावे, नवनवीन उपक्रम कसे राबवावे, लेखणी, कविता काय असते, पुस्तक प्रकाशन करताना कोणत्या अडचणी येतात या संदर्भात उपस्थितांना आपल्या भाषणातून माहिती दिली व सर्वांनी शर्मिला गावंडे यांनी लिहिलेले वारी उपक्रमांची पुस्तक वाचावे असे आवाहन केले.
विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रकाशन मंचावर, व्यास मंचावर
व्यासपीठावरील विविध उपस्थित मान्यवरांनीही आपल्या मनोगतातून शर्मिला गावंडे यांच्या लिखाणाचे व दर शनिवारी शाळेत राबविणाऱ्या उपक्रमांचे कौतुक करत शर्मिला गावंड व शिक्षक महेंद्र गावंड यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष एल बी पाटील, ज्यांच्या शुभहस्ते हा प्रकाशन सोहळा पार पाडला, त्या उरण पंचायत समितीच्या शिक्षण विभागाचे प्रमुख गटशिक्षणाधिकारी प्रियांका म्हात्रे, पनवेलचे माजी गटशिक्षणाधिकारी साबळे सर, साहित्यिक ज्योत्स्ना रजपुते, माजी पंचायत समिती उपसभापती शुभांगी ताई पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रमाकांत पाटील, दहागाव माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष कृष्णा पाटील, पंचरत्न इंग्लिश मीडियमचे चेअरमन अनंत गावंड, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष सुभाष भोपी, शिवशंकर नाट्यमंडळाचे निर्माते शेखर पाटील, नवीन शेवे केंद्राचे माजी केंद्रप्रमुख केपा म्हात्रे, केंद्रप्रमुख शंकर म्हात्रे, जसखार केंद्रप्रमुख निर्मला घरत, श्री जाधव, प ध म्हात्रे गुरुजी, सामाजिक कार्यकर्ते नामदेव गावंड, सरपंच श्रीमती कलावती पाटील, सामाजिक कार्यकर्ते मुकुंद गावंड, माजी सरपंच राजेंद्र गावंड, माजी सरपंच हरेंद्र गावंड, समन्वय समितीचे अध्यक्ष बळीराम पाटील, सामाजिक कार्यकर्ते संदीप गावंड, शिक्षक सेना नेते कौशिक ठाकूर, जयदास कोळी, प्रीतम वर्तक, प्रशांत कोळी आदी मान्यवर उपस्थित होते.
यात शंकाच नाही. मॅडम, या मंचावर आपण सांगू इच्छितो इच्छितो की आजपासून आपल्या नावासमोर लेखिका हा शब्द जोडला जाईल, हे आपणास लक्षात असू द्या. कारण लेखिकेला कुठे थांबायचं नसतं, वेळेच्या वाटेने पुढे जायचं असतं. वाट असो किती वळणाची, सुखासोबत दुःखा. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रकाशन सोहळा झालेला आहे. उपस्थित मंडळींना मी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की या क्षणाच्या टाळ्या वाजवून सर्वांनी यथोचित हार्दिक स्वागत करायचंय. नवोदित लेखिका, या आजच्या लेखिका
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आदर्श शिक्षक म.
माननीय श्री दीपक गायकवाड सर या ठिकाणी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज
का. म्हात्रे, रायगड भूषण किशोर पाटील, शिवव्याख्याते धीरेंद्र ठाकूर, उपक्रमशील शिक्षक विकास पाटील, देवीदास पाटील, रमण पंडित, संगीता गावंड, श्रद्धा म्हात्रे, प्रमिला गावंड, मीनाक्षी वरसुलकर मॅडम, संपदा चव्हाण, वनिता पाटील, उषा गावंड, दिशा तांडेल, समता ठाकूर आदी शिक्षक वर्गांनी तसेच मित्र परिवारांनी विशेष मेहनत घेतली.
लेखिका शर्मिला गावंड मॅडम यांच्या या पुस्तकाचं आज प्रकाशन होणार आहे. आपल्या आपण या प्रकाशनाचं साक्षीदार या ठिकाणी आपण हा अत्यंत मोलाचा क्षण, अत्यंत कौतुकास्पद क्षण, हा ज्ञानमंचावरील हा अतिशय उत्कृष्ट असा सण या ठिकाणी पार पडत आहे.
एकंदरीत वारी उपक्रमांची या पुस्तकाचे मोठ्या उत्साहात, उत्तम प्रतिसादात प्रकाशन सोहळा संपन्न झाला.
varipustakachi वारी उपक्रमांची लेखिका सौ शर्मिला महेंद्र गावंड यांच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उपक्रमांवर आधारित स्वतःचे अनुभवपूर्ण आणि प्रत्यक्षदर्शी उपक्रम.
कार्यक्रमाचे उत्तम असे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन म. का. म्हात्रे व किशोर पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल शर्मिला गावंड व महेंद्र गावंड यांनीही सर्वांचे जाहीर आभार मानले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.